आहे की 3 वर्ष म्हणजे 10 वर्षाच्या आतल्या मुलांचा गट वेगळा, 20 ते 10 वर्षाच्या मुलांचा गट वेगळा, 30 ते 40 वर्षाचा गट वेगळा, 30 ते 20 वर्षाचा असा वयाप्रमाणे गट होता. म्हणजे पाचवीतला मुलगा असेल तर त्याला काय तुम्ही शिकवणार काय, तर त्या वयागटाप्रमाणे तुकडे असायचे. तर ते कसं म्हणजे साधी सिंपल गोष्ट म्हणजे तुम्हाला असं कळेल की हे कसं असतं. आता 5 वर्षाचा मुलगा शिकवतोय तर त्याला काय माहिती आहे का, म्हणजे हाताची टोन क्वालिटी आली पाहिजे, म्हणजे ठेके ऐकायला चांगले लागले पाहिजे. त्रिगडतक त्रक धिट टोन क्वालिटीचं फार महत्त्व आहे. तर त्याच्यामध्ये आता हॅलो हां, तर टोन क्वालिटीमध्ये काय माहिती आहे का, आता तुम्हाला उदाहरण देतो मी की साधा बारकी तिहाई घेतली, दा त्रिक तीन दा दा तीन तीन दा दा तीन तीन दा तीन तीन दा, हा असा ठेका धरला पाहिजे. मग त्याच्यामध्ये काय येईल, दा त्रिक तीन दा दा तीन तीन दा तीन तीन दा त्रिक तीन तीन दाता दा कत दा कत दाता दा कत दा कत दाता दा कत दा दिन दा दा दिन दिन दा तीन तीन ता त्रिक दिन दिन दा दाता तकडान दा कत दा तकडान दा कत दाता तकडान दा कडे दिन दा दिन दिन दा दा तीन तीन ता तीन तीन दाता ता ने दाता दा कत दा कत दा कत दा कत दा कत दा कत दा दा, म्हणजे अशा बारक्या बारक्या मुलांना डेव्हलप करायला म्हणजे त्रिकडे तक ताट मधली बोटं ही सगळी तयार होतात. मग त्याच्यानंतर पुढे जेव्हा थोडंसं वय वाढलं की त्याला म्हणजे दा त्रिक तीन दा दा तीन तीन दा दा तीन तीन त्रिक तीन तीन दे दे त्रिक दे दिटी तिटे गिगी तिटे गिगी थून थून तरा गीतक गीतक गिगिना गीतक दा गिगिनाना गिगीतक दा गिगिनाना गिगीतक दा कडे म्हणजे हा 7व्या वर्षी आला. तर 7व्या वर्षीच्या मुलांना काय येतं की त्यांना वाजवण्याचं तुम्ही ना लहान मुलांना आनंद दिला पाहिजे किंवा त्याला आवड व्हायला पाहिजे. तर आवड होण्यासाठी काय करायचं की तुम्हाला कुठली गोष्ट सांगितली, वाजव म्हटलं कोणी तुमच्याकडे 4 पाहुणे, तर त्यांना वाजवलं ते खुश करता आलं पाहिजे. तर ती खुश करण्याची कॅपॅसिटी नाही. आता बघा, धिटे तिटे ता ता धिटे तिटे ता ता धिटे तिट्ट तक ता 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 धिटे तिट्ट तक ता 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 तक थुन थुन तकडान तकडान ता धा तक थुन थुन तकडान तकडान ता धा तक थुन थुन तकडान तकडान ता धा त्रिक दिन दा दा दिन दा दा तीन तीन ता ता दिन दिन दा. आता मगाशी कोणीतरी धातीचा प्रकार वाचला, पण वरले बाबांच्या धातीचे प्रकार कसे होते म्हणजे आता थोडासा मोठा झाला म्हणजे 9व्या 10व्या वर्षी तर दातीत दात्रेकडे दाती दात्रेकडे तक तात्रेकडे तक त्रिकडे तक तात्रेकडे दाती दा दाती दा दाती दा कडे दा दिन then दा दा तीन तीन ता दिन then दा दाती दात्रेकडे दाती दात्रेकडे तक तात्रेकडे तक त्रिकडे तक तात्रेकडे दाती दा ता दाती दा ता दा कडे दिन ना दा दिन then दा तीन तीन ता त्रिक दिन then दा दाती दात्रेकडे दाती दात्रेकडे तक तात्रे त्रिकडे तक तात्रेकडे दाती दा कत दा कत दा कडे दिन दा तीन then दा दा तीन तीन त्रिक दिन then दातीत दात्रेकडे दाती दात्रेकडे तक तात्रेकडे तक त्रिकडे तक तात्रेकडे दाती दा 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 कडे दिन ना. म्हणजे असे जे गेले की पद्धत होती पूर्वी हात डेव्हलप करायची, तर त्याच्यामुळे काय होतं म्हणजे बंदिशींची आवड झाली लहान मुलांना की तो आपोआप सहज जाता येता तबला वाजवतो आणि त्याचा हात वाढत जातो. मी तुम्हाला जकीरच्या लेवलला न्यायचं असेल तर टोन क्वालिटीसाठी किंवा याचे प्रत्येक शब्द पहिल्यापासून सुरुवातीपासूनच तुम्हाला स्वच्छ काढता आले पाहिजे आणि जमलं तर लहऱ्यावरती वाजवायचे. आता हे बारके बारके तुकडे जे आहेत, आता थोडासा मोठा झाला 14 वर्ष 15 वर्षाचा, तर त्याच्यामध्ये कसं आहे, ता कडतक ता कडतक तिरिकिडतक तिरिकिडतक नाना ना ना कडतक तिरिकिडतक धिदरिकडे धातून नाका तधा धातून नाका तधा धातून नाका तधा कडती नादा, म्हणजे ना हे सगळे वल्लेमामांचे तुकडे बरं का मी म्हणतो ते. म्हणजे आता दा त्रगते दा दा then then दा दा then then त्रगते then दा ता कडतक ता कडतक तिरिकिडतक तिरिकिडतक नाना ना ना कड तिरिकिडतक धिदरिकडे धातून नाका तधा धातून नाका तधा धातून नाका तधा कडती नादा then then दा then then दा. आता तो लांबवायचा असेल तर दा then then दा दा then then दा दा then then त्रक then then दा ता कडतक ता कडतक तिरिकिडतक तिरिकिडतक नाना ना ना कडतक तिरिकिडतक धिरिकिडतक धातून नाका तधा ता नाना ना ना कडतक तिरिकिडतक धिदरिकडे धातून नाका तधा ता नाना ना ना कडतक तिरिकिडतक धिदरिकिडतक धातून नाका तधा धातून नाका तधा धातून नाका तधा. म्हणजे आईवडील बरं वाटतं, तुमच्याकडे येणार जाणार बरोबर वाटतं. असे तुकडे बोलते म्हणजे कसं की पूर्वीची गाणी होती पहिली दुसरी वगैरे, काका आली काकू आली काकाची गाडी आली मामा मामा आली, असे ते हे असायचे की ते लहान मुलं बडबड गीतं जी होती ती लहान मुलांच्या बालपणाचा आनंद द्यायची. आत्ता कसं आहे, लहान मुलं सगळी हुशार आहेत पण त्यांच्या बालपणाचा आनंद नाही मिळत आहे. बडबड गीतं गेली, जो एक आनंद बाललीला असते ना तीच नष्ट झाली. तर त्यासाठी आता एक उदाहरण म्हणजे आता एक गंमत म्हणून तो एक मुलगा वाजवतो कसं, धात्र किती तिकडे कत तिकडे धा कत दोन पकडे दोन तिकडे पोस्टात नेऊन टाक पोस्टात नेऊन टाक टाक, ही जी गंमत आहे तर त्या गमती आल्या पाहिजेत पहिल्या. त्याच्यानंतर कसं आहे की म्हणजे आता सगळे कायदे वाजवतात, तर कायदे वाजवायला घेतले तर धातीटे दातीटे दादा तिटे दागत तिना केना हा स्वच्छ क्लिअर कट पहिला काढायला पाहिजे. पहिला असं एक पटीत घ्यायचा, स्वच्छ करायचे, पलटे करायचे, एक 10-12 पलटे करा. कायदा करताना पलटे करताना काही कंटाळवाणे होता का म्हणे तबला ऐक ह्याचा हे तुम्हाला डोळे मिटून ऐकत राहू असं वाटलं पाहिजे, कंटाळा होता का म्हणे. आता सगळ्यांनी वाजवलं मग त्याच्यामध्ये काय दिसलं की हाताचा विचार सगळे करत नाही, सगळे तयार वाजवतात, आक्रमक वाजवतात, हाताचा विचार नाही. काय केलं म्हणजे माझा हात गोड लागेल आणि मी वाजवलेलं ऑडियन्सला कसं आवडेल, तर ऑडियन्सला आवडण्याचा विचार तबलजीने करायला पाहिजे. तुम्ही त्यांना आवडत नसताना बळबळ बोकांनी मारली तर ते लोक निघून जातील हळूहळू, तर तसं होतं का म्हणे. तर तो पण वाजवणाऱ्या लोकांनी विचार करायला पाहिजे.
आता तुम्हाला पुढचं मी एक हे उदाहरण देतो की आता मी सामता प्रसाद यांचा एक कायदा सांगतो. तर त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, 10 गिडे नका तिरे किडे तक गिडे नका 10 10 गिडे नका तिन्ना किडे बघा, 10 गिडे नका तिरे किडे तक गिडे नका 10 10 गिडे नका तिन्ना किडे ता किडे नका तिरे किडे तक गिडे नका 10 10 गिडे नका दिन्ना. इतकं सोपा. 10 गिडक त्रिगिड गिडक 10 गिडक तुन्ना गिडक ता गिडक त्रिगिड गिडक 10 गिडक 10 गिडक त्रिगिड गिडक त्रिगिड त्रिगिड गिडक त्रिगिड त्रिगिड गिडक. म्हणजे त्रिगिड जो आनंद घेण्याचा फ्लो आहे ना तो कोणाला घेता येत नाही. तसं नंतर साथ संगत करायला गेलं तर साथ संगत मी आत्ता सगळे वाजवताना ऐकतो, पण गाणं इन्स्ट्रुमेंट किंवा हे कोणालाही रंगवता येत नाही. सगळे गणितात अडकतात किंवा ऑडियन्सला खुश करायला पाहिजे. लोक तिकीट करून आलेले आहेत ना तर त्यांचे पैसे वसूल व्हायला पाहिजे. हे कलाकारांनी ठरवलं पाहिजे की काय काय केलं म्हणजे की ऑडियन्स खुश होईल, तर तो भाग होत नाही. आता सगळे लोक तिकीट काढून जातात, हजार हजार जातात, सगळे करतात, पण आनंद जो पाहिजे तो निर्मिती होत नाही. आणि तिसरी गोष्ट अशी की तुम्ही आहे ना म्हणजे लहानपणापासून तबला ऐकण्याची जास्त सवय ठेवा. तबला जेवढा तुम्ही ऐकाल ना, म्हणजे जेवढा शिकायला पाहिजे तेवढाच ऐकला पाहिजे की प्रत्येकाच्या हातात मजा असते, प्रत्येक माणूस चांगला आहे, प्रत्येकाच्या हातात मजा असते, प्रत्येकाच्या हाताचा आनंद घेतला पाहिजे, कोण कसं वाजवतं काय वाजवतं. आणि प्रत्येकाच्या गुरुचा शिकवण्याचा तरीका वेगळा असतो, कोणाचा वाईट नसतो, सगळे गुरु चांगले असतात, पण त्यांनी जो शिकवलेला आहे तर ते कसं आणखीन चांगलं करता येईल, तर यासाठी तुम्ही इतरांचे तबले पण ऐकले पाहिजेत. आणि आपलं कुठे चुकत असेल तर ते बारकावे आपल्याला स्वतः काढता येतात. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो की सगळे झटकन वाजवू शकतात. ते म्हणजे कुठे देत देत त्रिगडे देत तकेन धा त्रिगडे देत तकेन धा त्रिगडे देत तकेन धा कडे नादा दिन दे दा तीन तीन ता त्रिक दिन दे देत देत म्हणजे पहिला घेतो ना देत देत त्रिगडे देत तिरे केट धा त्रिगडे देत तिरे केट धा त्रिगडे देत तिरे केट धा कडे दिन दा दिन दिन दा दा तीन तीन ता त्रिक दिन दिन देत देत त्रिगडे देत तकेन धा त्रिगडे देत तकेन धा त्रिगडे देत तकेन धा कडे दिन नादा दिन दे दा तीन तीन ता त्रिक दिन दिन देत देत त्रिगडे देत तकडान धा त्रिगडे देत तकडान धा त्रिगडे देत तकडान धा. असे बारके बारके पीस आहे ना हा डेव्हलप करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला गाणेच कुठलं लागलं तर त्याला साथ ही तुम्हाला बारके बारके पीस टाकता येतात, तर ते तुम्ही करणं जरूर आहे. आता तुम्ही हा वाजवला तुकडा तिरे केटे तक तिरे केटे तक तर तिरिकडे तक तिरिकडे तक तात्रिकडे तक तिरिकडे तक तात्रिकडे धा तिरिकडे तक तात्रिकडे धा तिरिकडे तक तात्रिकडे धा कडे दिन नादा दिन दे दा तीन तीन ता ता तीन तीन ता ता. हा लांबवायचा असेल तर त्रिकडे तक त्रिकडे तक तात्रिकडे तक त्रिकडे तक तात्रिकडे धा त्रिकडे तक तात्रिकडे धा त्रिकडे तक तात्रिकडे धा ता त्रिकडे तक तात्रिकडे धा त्रिकडे तक तात्रिकडे धा त्रिकडे तक तात्रिकडे धा ता त्रिकडे तक तात्रिकडे धा त्रिकडे तक तात्रिकडे धा त्रिकडे तक तात्रिकडे धा. म्हणजे तुम्ही जे शिकवता म्हणजे वाजवणार त्या ऑडियन्सला वाजवलेलं पण समजलं पाहिजे तबला. म्हणजे काय म्हणजे काय कायदेचे पलटे करतात काय करतात कळत नाही, तर तो गोंधळ होता कामा नये.
आणि आता माझं कसं झालं माहिती आहे का, आमच्या घरामध्ये म्हणजे ऑल इंडियातील बहुतेक सगळे तबलजी येऊन गेले, त्यामुळे सगळ्यांच्या हात जवळून बघायला मिळाल्या, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे आलाखासाहेब घरी येऊन गेले, सामताप्रसाद येऊन गेले, लतीफ अहमद येऊन गेले, कुठला तबलजी यायचा राहिला नाही. म्हणजे 60 ते 80 पर्यंत हा काळात. आणि सगळे कलाकार आमच्या टायमाला सगळे फुल फॉर्ममध्ये होते. आत्ता कसं झालं आहे की खरोखरीच चांगला मुलं सगळी चांगली आहेत, पण त्यांना पाहिजे तसं तबला ऐकायलाच चांगला मिळत नाही, की त्याचा ते रमायला पाहिजे. तर तो तबला आत्ता मार्केटमधून मिळत नाही, सगळे गणितात अडकतात. आणि दुसरी गोष्ट अशी की याचा तबला कधी संपतो असे याची पण वाट बघतात, म्हणजे आम्हाला घरी जाता येईल. तर तसं होता कामा नये. आमच्या घरात म्हणजे चतुर्लालनी वाजवलेले सोलो सगळ्या म्हणजे मोठमोठ्या लोकांनी येऊन वाजवून त्याचा आनंद घेऊन, आणि त्याच्याबरोबर सगळ्या विद्यार्थ्यांना पण बघायला मिळतं की कसा मोहल्ला असतो. पूर्वी आमच्या टायमाला मी तुम्हाला सांगतो की 60 ते 80 हा जो पिरियड होता, या पिरियडमध्ये काय झालं की आकाशवाणी मुंबईमध्ये आठवड्यातून जवळजवळ 10-12 कार्यक्रम सोलोचेच व्हायचे. तर मी जे त्यावेळेस सगळे स्पूलवरती रेकॉर्ड करून घ्यायचो, कॅसेटवर, स्पूलवर, आकाशवाणीवरचं. आणि ते सकाळमध्ये वगैरे आमच्या पुण्याला बातमी यायची की मुंबईला असा असा तबला आहे की लगेच. आणि जेवढे तबले झाले 60पासून ते 80पर्यंत सगळे मी रेकॉर्ड करून ठेवले आणि ते परत परत मला ऐकायला मिळतात. मग प्रत्येक मनुष्य कसा बुद्धी वाजवतो, प्रत्येकाच्या हाताची मजा काय आहे, आणि तो कोणाचा कोणता गुरु असू दे, ते कोणत्या गुरुचा विषयच नाही आहे. तो मुलगा वाजवतात ते कसं आहे, मला आवडतंय ना, विषय संपला. सगळे गुरु चांगले असतात, पण जी गोष्ट आपल्या मनाला आणि आपल्या प्रत्येकाचं काय म्हणजे का, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, प्रत्येकाचा हात वेगळा, त्याची आवड वेगळी, तर त्या आवडीप्रमाणेच तो डेव्हलप होतो. मी सांगितलं म्हणून डेव्हलप नाही होणार. म्हणजे तुम्हाला तुमच्या गुरुनी शिकवलं तरी तुमचं तुम्ही नेचरप्रमाणेच शेवटी जातात. गुरुनी शिकवल्याप्रमाणे कोणी जात नाही. आता मगाशी या मुलीने वाजवलं तबला, फार चांगला वाजवला, चांगला आहे, हात चांगला आहे. म्हणजे सगळ्यांनी आज वाजवलं, मी ऐकले सगळ्या मोठ्या मुलांनी फार सुंदर तबला वाजवला आहे. म्हणजे त्यांना त्यांच्या गुरुनी चांगले शिकवलं आहे. फक्त काय माहिती आहे का की 10 मिनटं हा पिरियड दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये विभागणी कशी करायची तर ते कळायला पाहिजे. म्हणजे पेशकारा घेतला तर पेशकरचे पलटे किती घ्यायचे, आपला आवडतो म्हणून पलटे घेत राहता का म्हणे, कायदा आवडतो म्हणून चालेल ते पलटे घेता येणार म्हणे, तर प्रत्येकाला 4-4 पलटे ठेवा, म्हणजे तुम्हाला बरंच मटेरियल घेता येईल. तर कसं करायचं, पहिला पेशकारा घेतला तुम्ही, एक 4 पलटे घेतले, एक कायदा घेतला, एक 4 पलटे घेतले, असे 3-4 कायदे होतात, मग रेला घेता येतो. आणि मग शेवटी एक 6 मोजून तुकडे घ्यायचे, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
6 चक्रधार एखादाच घ्यायचा, जास्त चक्रधार घ्यायचे नाही. 10 मिनिटाच्या पिरियडमध्ये शक्यतो चक्रधार नाही घेतले तरी चालतील. आणि तुम्ही तुकडे म्हटले ना तर ती सवय लावा की ठेका धरून म्हणायचे. कारण काय माहिती आहे का की ठेका धरून तुकड्याने काय होतं की तुम्ही कुठे चाललात बरोबर काल सम काल सम सगळं डिवाईड होतं आहे. आणि खोटे तुकडे असतील तर ते तुमचे ठेक्यात येणार नाहीत. आणि ते ठेक्यात जे येत नाहीत ना ते तुकडे वाजवायचे नाहीत. जे परफेक्ट सगळे ठेक्यात येतात तेच तुकडे वाजवा. ठेक्याधरून म्हणा, म्हणजे काय लेहरावाला आपल्या घरी नसेल तर तुम्ही ते इलेक्ट्रॉनिक मशीन घेण्याचे ठेक्यात तुकडे म्हणायचे, म्हणजे लय पक्की होते आणि मग वाजवायचे. तर ते जमेल का सगळ्यांना? असं ठेक्यात तुकडे म्हणता आले पाहिजे. तेवढं केलं की तुम्ही जिंकलं. मग तुम्हाला ते दृष्टी यायला लागेल की कसं करायला पाहिजे, काय केलं. मग लेहरा मशीन घ्या. आताचा काळ असा झाला आहे की लेहरेवाला परवडत नाही, मुख्य म्हणजे मुळात. त्यामुळे सगळे लेहरेवाले मशीनवरती सगळे करतात, बरोबर आहे, ते परवडत नाही. मग त्यावेळी त्याला पक्के करायचे तर दुसरी एक आयडिया आहे. तुम्ही तिघं चौघं बसत असेल तर तू ठेका धर, मी तुकडा वाजवतो, तो ठेका धरेल, तू वाजव, मी ठेका धरतो, असं आलटून पलटून सगळे चेंज करत राहिलं पाहिजे. मग तुमचं त्या टॉपला जाऊ शकतो. आता काय काय टायमाला ठेका धरायचा इतकं सुंदर ठेका धर, मी कंप्लीट कायदा वाजवून दाखवतो, पण ठेके सगळे व्यवस्थित झाले पाहिजे. काय माहिती आहे का, शांताप्रसादचे तुम्ही बघितले तर सगळे ठेके चांगले लागतात. तर आदर्श व्यक्ती डोळ्यासमोर ठेके, मग त्याचा चांगला लागतो, माझा का नाही, माझे सगळे ठेके चांगले लागतील. काय काय लोक शाईवरती दिन काढतात, 10 दिन दिन 10 10, म्हणजे ते दिन शाईवरती टाकले तो गेला उडत असा अर्थ होतो. तर 10 दिन दिन 10, तर 10 तर दिन नाना दिन दिन नाना तीन दिन 10 तिथे तत्र तत्र 10, असं जो काढायला पाहिजे तो नाही इथे. तो सगळ्यांचे ठेके मी आज बघितले, बरेच लोकांचे ठेके नाही चांगले लागत, ठेके ऐकायला चांगले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की ठेका कधी चांगला लागेल, तुम्ही ठेका धरून जेव्हा तुकडे म्हणाल त्यावेळी हजार वेळा ठेका धरला जातो आणि त्यावेळी तो ठेका ऐकायला चांगला लागतो. आपण कुठे कमी पडतो ना हे प्रत्येक टायमाला हे करायला पाहिजे. आता तुम्ही पुढच्या वेळेस जे आले ते ठीक आहे, पुढच्या वेळेस आहे ना आवर्जून सगळे बसा आणि सगळे जेवढे आहेत ना आता ह्याच्या गटामध्ये लहान गटाची जी मुलं आहेत ना त्यांनी जायला नको होती. ही मोठी गटाची मुलं कशी वाजवतात, मग त्यांच्याबरोबर आपल्याला कसं करता येईल, ऐकण्याचं प्रमाण फार पाहिजे. पालक लगेच घेऊन जातात. आता पालकांना वेळच नाही आहे सगळ्याला, मग मुलं कशी काय ऐकणार? लहान गटाची आत्ता बसली असते ऐकायला तर मोठ्या गटाने चांगलं कसं वाजवलं, तर त्याच्यात काही गोष्टी असतील तर तो मुलगा उचलू शकतो. काय काय मुलं हुशार असतात तर त्यांना लगेच कसं करायला पाहिजे हे कळतं. आता मी तुम्हाला सांगतो, मी म्हणजे जवळजवळ औरंगाबाद, बीड सगळीकडे, मुंबई मुंबईपासून सगळीकडे स्पर्धाला 10-10, 15-15 विद्यार्थी घेऊन जायचो आणि प्रथम क्रमांक मिळायचे. पहिले 4-5 कार्यक्रम लहान गटात, मोठ्या गटात, आणि ते आम्ही ठरवून बसवून सरळ करून जायचो. एवढंच की माझा योग चांगला की मला सगळेच विद्यार्थी चांगले मिळाले, ते देवाची कृपा, विद्यार्थी चांगले मिळणं सुद्धा. हां, पाठांतर करणं, बसवणं करणं आहे.
आणि तो कसं होतं की तो शाळेचा पिरियड आहे ना, हा फार लाख मोलाचा आहे, तो घालू नका, तो वेस्ट करू नका. असा परत पिरियड येणार नाही. शाळा कॉलेजमध्ये जेवढं जास्तीत जास्त विद्वान होता येईल, जेवढं शिकता येईल तेवढं सोडा, शिका, सोडू नका. बस एवढं सांगतो. चार माणसं असतात वयस्कर, ते रेल्वेने जात असतात, ते खून झालेलं असतो, पण तो त्याच्यात गप्पा गोष्टीमध्ये बोलायचं नाही असं एकाचं मत असतं. तर तो कसं म्हणतो, तकीट धाड दा धा दा किट दा धा किट दा, तकीट धाड दा धा दा किट दा धा किट दा. तर तो दुसरा असतो ना, तो म्हणतो याच्यात काहीतरी पाणी मुरतं, आपल्याला सांगत नाही. तो म्हणतो तिथे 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 तक तकीट दा. ही काय गोष्ट तुम्हाला इथं काही सांगू नको, विचारू नको, मी तुला नंतर सांगेन. तर तिसरा असतो ना, तो कसं म्हणतो माहिती आहे का, तिरीकडे तक धीरे दा, तिरीकडे तक धीरे दा, थोडं सांग थोडं सांग, का काय झालं. आणि चौथा असतो तो गरम डोक्याचा असतो, तापट. तो कसा म्हणतो, त्रगधत तकेन, तुम्हाला काय करायचं, कशाला विचारता, गेला उडत, नाही सांगत ना, नको सांगू दे. मग तो कसा तुकडा येतो, दा त्रगतेन दा दा तीन then दा दा तीन तीन त्रगतेन then दा तकिट धाड दा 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 किट दा दा किट दा दिटे तिटे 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 धीरे तक तकिट दा त्रिकट धीरे दा त्रिकट धीरे दा त्रगते तकन तकिट धाड दा दा तकिट धाड दा दा तकिट धाड दा धा दिन दा. म्हणजे ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, त्या आताच्या काळात नाही आहेत. म्हणजे आता तुम्ही बघाल की जकीर सुद्धा असं गमतीने रेल्वेमध्ये रेल्वेचा आवाज काढणं, मोटरसायकल काढणं, पावसाचा आवाज काढणं, ते सुद्धा करतो. ते सुद्धा आमचे विद्यार्थी करतात, त्यांना आवडतं. जे शाळेतली मुलं असतात ते काढतात, तर ते पण शिकवतो मी, म्हणजे कसं करायचं, काय करायचं. तर आता दुसरी गोष्ट असं की पूर्वीचे कसं असायचं घरी, म्हणजे असं मोठे असे बरणी असायची, तर बरणी असायची तर घागं आपली मुसळ असे आपले हे काय म्हणतात रवी, ती अशी मोठी मुसळीसारखी असायची रवी, तर ते दोरीने ओढायचे. म्हणजे कसं माहिती, आता एका दोरीने ओढलं, दहा तिरे किट तक तिरे किट, मग चा सोडली ता घिन तिरे किट तक, तर दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे ता घिन तिरे किट तक, तर दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे किट ता, म्हणजे खळ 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 असा आवाज येतो बरणीतला, म्हणजे ताक हे करण्याचा. तर दादरकडे तिरकडे दादरकडे दादरकडे तिरकडे दादरकडे दादरकडे तिरकडे दा गिंद्रिकडे दादरकडे तिरकडे दादरकडे तिरकडे दा गिंद्रिकडे दादरकडे तिरकडे दा दादरकडे तिरकडे दादरकडे दादरकडे तिरकडे दादरकडे दादरकडे तिरकडे दादरकडे दादरकडे तिरकडे दादरकडे दादरकडे तिरकडे दा हे लोक डोलायला लागतात, अहो क्या बात आहे. ह्या म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आता नष्ट होत चालल्या की म्हणजे जे उदाहरणं अशी सगळी चांगली चांगली गोष्ट लोकं पण कमी होत चालले की हे होत नाही. आणि पुढची पिढी जी आहे ह्याच्या पुढची, तर मी असं मार्केटमध्ये बघितलं की कोणाला विद्वान होण्याचीच आवड नाही आहे. आता तुम्ही सगळे वाजवतात तर त्यांना असं वाटतं का की माझ्याकडे चांगल्या चांगल्या बंदिशी पाहिजे, मला चांगले चांगले तुकडे आले पाहिजे, चांगले चांगले कायदे आले पाहिजे. तर ती जी आवड आहे ना ती आत्ताच्या काळात नाही आहे. याचं कारण काय, ऐकण्याचं प्रमाण नाही आहे. आणि ते काय माहिती आहे का, ज्याच्याकडे तुम्हाला चांगले मिळेल ना ते सोडू नका. जे चांगल्या गोष्टी आहेत त्या येतात, समजा त्यावेळेस बसवता आलं नाही तरी नंतर बसवता येतात. की त्याला काही काही गोष्टी असतात की झटकन लक्षात येत नाही, त्याला वेळेला लक्षात यायला वेळ लागतो, तर त्यावेळेस तुम्ही डेव्हलप करू शकता. आता आम्हाला शांताप्रसाद आमच्याकडे आले होते, तर त्यांनी काय केलं की नादिन दिनताचे जवळजवळ 15-20 प्रकार वापरले, नायनिंदा नायनिंदा नातिंदा. तर त्याच्यामध्ये फक्त डग्गा घेतला, तो कसा घेतला, दागं घेता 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 धागं घेता घेतीन झाला, तर धागं घेता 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 धागं घेते धागं घेता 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 धागं घेते तिकडे दादिंदा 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 म्हणजे दादिंदा दिंदा दादिंदा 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 दादिंदा, हा जो टोन आहे म्हणजे टोन क्वालिटी, तर त्यासाठी सांगितलं की तुम्हाला टोन क्वालिटीसाठी हा चाट चांगली पाहिजे. चाट तिरीकडचा धीटो पहिला स्टार्टला स्पीडमध्ये तबला वाजवला तर फार चांगला असतो असं नाही आहे. कारण काय, तुम्ही जर विचार केला की अहमदजान तिरोका, अमीर शन, सगळे जेवढे जेवढे लोकं होऊन गेली त्यांचे आत्ता जेवढे मुलं वाजवतात एवढा स्पीड नव्हता, पण त्याचे 2-2 तास लोकं ऐकायचे. आणि आत्ता स्पीड वाढवतात म्हणजे काय, उगीच कारण नसताना वाढवतात, ते चढत असं नाही. ऐकणाऱ्याला त्रास होतो का म्हणे. स्पीडला सुद्धा लिमिट पाहिजे. स्पीडला कसं की तुमचे जे बोल आहेत ना ते व्यवस्थित जिथपर्यंत कळतात तेवढा स्पीड पाहिजे. जे बोल कळत नाहीत स्पीडमध्ये त्याचा उपयोग नाही. झालं घ्या घ्या. तुमच्या मागे.
जय जय गांधी. आदित्य वैशंपायन. त्याचं नाव घेतलं ना, तोच आदित्य वैशंपायन. हे कोणाचा? आदित्य तिकडे घे. आधी हे आदित्य. अथर्व देवरे काय डेरावलकर. शुभम शुभम सकपाळ. वनराज वैद्य.
चांगला वाजवतो.
हे चारच आहेत, चार पाच.
शुभम.
वनराज वैद्य. शंतनू नाईक. शंतनू नाईक.
शंतनू नाईक.
निर्गुण पवार.
नाव सांगा, नाव सांगा, मी अनाउन्समेंट करतो पुढे. स्मित.
मी नाईक.
स्मित नाईक.
तुमच्या सगळ्यांचं ऐकायला मिळालं हे भाग्य आमचं. चांगला वाजवला सगळ्यांनी.
सुमित पांचाळ.
कोण आहे?
सुमित पांचाळ.
सुमित पांचाळ. सुमित.
ज्ञानेश कुलकर्णी.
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 निनाद.
कुलकर्णी.
आणि ऋतुजा.
निनाद नंतर थांबा. निनाद. हिचं नाव ऋतुजा सुर्वे. त्याच्याकडे चालू आहे ना. करतो आहोत आम्ही, पण जास्त वेळ नाही घ्यायचा आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक दोन जणांमध्ये विभागून देण्यात आले आहे. दोन जणांमध्ये विभागून देण्यात आले आहे. स्पर्धकांचे नाव आहे गायत्री पादले. सुरेश सामंतजी प्राईज देतील.
छान वा. सोडू नका, यशस्वी झाली पाहिजे.
नंतर आहे ऋतुजा सुर्वे. दुसऱ्या क्रमांकाचं प्राईज आहे सुमित पांचाळ. सुमित पांचाळ क्रमांक दुसरा. सर्वांना माहिती आहे, तर उरले हे प्रथम क्रमांकाचं प्राईज आहे. ते पारितोषिक पटकावलं आहे निनाद नांदोलस्कर. पुत्र श्रीयुत मधुकर नाईक व त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे हा आजचा सुदिन दिन आणि हा सोहळा आपण पाहत आहोत. तसेच या स्पर्धेसाठी गेल्या 15 दिवसात काही दात्यांनी वल्हेमामा तबला स्पर्धेकरता निमित्त देणग्या दिल्या आहेत. त्यात सौ शारदा सांगेकर, श्रीयुत दीपक पर्वतकर त्यांनी तर देणगी देऊन आम्हाला उपकृत केले आहेतच, तसेच ते या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, प्रमुख मार्गदर्शक आणि त्यांचे मौल्यवान असे सहकार्य केले आहे. तसेच संस्थेच्या उपाध्यक्ष सौ अंजली वेलिंगकर, टाळ्या वाजवा ना आणि आता शेवटी शेवटी माझ्या हातात आलेला श्री विनू नाईक यांनी सुद्धा आपल्याला देणगी दिलेली आहे. आपल्या संस्थेचे खजिनदार श्री अरुण बोर्डेकर या सर्व देणगीदारांचे आम्ही शतशः ऋणी आहोत.
सगळ्यांना सर्टिफिकेट्स दिली गेलेली आहे, परंतु बक्षीस कुठे आहे? बक्षीस ऑफिसमध्ये जाऊन सगळ्यांनी एनव्हलप कलेक्ट करायची. काहीतरी देतो आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. तुमच्या वतीने देतो आहे बरं का, टाळ्या वाजवा.
पंडित विभोजी नागेशकर व दुसरे परीक्षक श्रीयुत पंडित विलास जाधव, विश्वास जाधव, लहरा साथ संगत करणारे आकाश जर्मी व श्रीयुत भट यांचे आम्ही आभार मानतो. अल्पोआहार व चहापाणी व्यवस्था करणारे मुद्रा कॅटरर्सचे आभार. तसेच खास सुरेशजी सामंत पुण्याहून इथे आलेले आहेत या कार्यक्रमासाठी व त्यांनी वल्ले मामाकडेच तबल्याचं शिक्षण घेतलं आहे आणि त्यांचे फक्त एकच गुरु होते वल्ले मामा. आणि आता ते त्यांचा 1937 पासून त्यांचा क्लास आहे वडिलांचा पुण्यामध्ये. म्हणजे तुम्हाला कल्पना आहे त्यांच्याकडे किती अनुभव दांडगा असेल, एक महान विभूती आहे. तसेच ध्वनी प्रणाली, माईक सिस्टीम तुम्ही खूप वाजवत होतात चांगले सगळे स्पर्धक, परंतु तो आवाज परीक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे होता, ते काम पराडकर टीम त्यांची संपूर्ण टीमने केलं आहे. तसेच गोमंत मराठा समाजाचे विश्वस्त, कार्यकारी मंडळ समाजाचे अध्यक्ष व सर्व स्वयंसेवक, व्हॉलेंटियर या सर्वांचे आभार मानून मी या वल्ले मामा तबला स्पर्धेची सांगता झाल्याचे जाहीर करतो. नमस्कार.